नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot आपले स्वागत आहे. आपल्या हिंदू सनातन धर्मात गणेश आणि माता लक्ष्मी यांना प्रथम देवता मानले जाते. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी विधीनुसार श्री गणेशाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक विविध उपायही करतात, पण ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात, तिथे कधीही पैशाची कमतरता नसते. हिंदू सनातन धर्मशास्त्रानुसार ज्या घरात देवी लक्ष्मी येणार आहे त्या घरामध्ये सूर्यास्तानंतर काही संकेत मिळतात. धार्मिक मान्यतेनुसार माता लक्ष्मीला संपत्ती, समृद्धी आणि सुखाची देवी मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो त्या घरात कधीही आर्थिक संकट येत नाही. चांगली वेळ येण्यापूर्वी मिळतात हे शुभ संकेत. प्रत्येक व्यक्तीच्या मनात इच्छा असते की देवी लक्ष्मीने आपल्या घरात वास करावा, परंतु तिच्या आगमनापूर्वी देवी लक्ष्मी सूर्योदयानंतर काही शुभ संकेतही देतात. जर तुमच्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला पक्षाचे घरटे असेल तर समजा की देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्हाला लवकरच अनपेक्षित पैसे देखील मिळू शकतात. एवढेच नाही तर जर तुम्हाला स्वप्नात काळ्या मुंग्यांचा कळप दिसला किंवा बासरी, कमळ किंवा गुलाबाची फुले, झाडू, सरडा या गोष्टी तुम्हाला स्वप्नात दिसल्या तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्हाला पैशाशी संबंधित सर्व गोष्टी मिळतील आणि सर्व समस्या दूर होणार आहे. स्वप्नात असे काही पाहणे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.